अर्जुनाचा अहंकार. अर्जुनाला एवढा अहंकार का झाला होता? ही एक पौराणिक कथा आहे. कृष्ण, बलराम, प्रद्युम्न आणि सगळेच यादव सात पवित्र धागे मोजत बसले होते. सभागृह भरलेलं होतं. त्या सभागृहात अचानक एक आवाज झाला, माझे सातही पुत्र नाहीसे झाले आहेत. सगळ्यांचे लक्ष त्या आवाजाच्या दिशेने गेलं. तो एक ब्राह्मण होता. नाहीसे झाले? सभागृहात जमलेले सारे आश्चर्याने म्हणाले. ब्राह्मण सांगू लागला, माझ्या पत्नीची प्रसूती झाली की नवजात बाळ नाहीसं होतं. त्याला आकाश चोरतं की धरती तिच्या पोटात सामावून घेते कोण जाणे. मी सगळीकडे शोधतो पण जराही मागमूस लागत नाही. आणि हे 7 वेळा घडलं आहे. हे 7 पवित्र धागे मी त्यांच्यासाठी बनवले होते. पुत्र गेले पण हे धागे मागे राहिले. कृष्णाकडे पाहून ब्राह्मण म्हणाला, मी किंवा माझ्या पत्नीने असं कोणतं पाप केलं म्हणून आमच्या घरात बाळ टिकत नाही? आमच्या वाट्याला हे दुर्दैव का आलंय? कृष्ण निशब्दपणे ऐकत होता. ब्राह्मणाने आणखीन एक धागा दाखवला. माझी पत्नी आठव्यांदा गर्भवती आहे. ब्राह्मण म्हणाला, कृष्णा, तू सुद्धा आठवं अपत्य आहेस, पण देवाने तुला वाचवलं. माझ्या बाळाला कोण वाचवेल? सभेमधील कोणीच उत्तर दिलं नाही. सभा शांत होती, पण तेवढ्यात एक गर्जना झाली. तुमच्या बाळाला मी वाचवेन. सगळ्यांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं. तो इंद्रप्रस्थाचा राजपुत्र, कुंतीपुत्र, सर्वश्रेष्ठ धनुर्धारी arjun. तू द्वारावतीमध्ये एक अतिथी आहेस. या प्रकरणामध्ये लक्ष घालू नकोस, बळीराम म्हणाला. यावर arjun म्हणाला, मी कुठेही असलो तरी सर्वप्रथम मी एक योद्धा आहे आणि दुर्बलांचा रक्षण करणे हा प्रत्येक योद्ध्याचा धर्म आहे. या दुर्दैवी पित्याचं बाळ गमावलं जाणार नाही अशी हमी कोणी देत असेल तर मी मागे सरायला तयार आहे. असं वचन देणारं कोणी या सभेत आहे का? कोणीही उत्तर दिलं नाही. arjun हसला. गांडीव धनुष्य उंचावून म्हणाला, मी शब्द देतो, तुझ्या बाळाला सर्व संकटांपासून मी वाचवेन. हे पाहून कृष्ण आणि बलराम हतबल झाले. ब्राह्मण म्हणाला, तू बाळाचं रक्षण करशील या गोष्टीवर मी विश्वास कसा ठेवू? तो म्हणाला, विश्वास ठेव, एकटा मीच हे काम करू शकतो. तुझ्या पत्नीच्या प्रसूतीवेदना सुरू झाल्यावर मला ताबडतोब बोलावून घे. मी असताना तुझ्या आठव्या अपत्याला कोणतीही इजा होणार नाही आणि इजा झाली तर मी स्वतःला अग्नीमध्ये समर्पित करीन. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. कृष्णाने केवळ स्मित केलं. सभा संपली. काही दिवसांनी ब्राह्मणाच्या पत्नीला प्रसव वेदना होऊ लागल्या.
arjun ब्राह्मणाच्या घरी आला. घरी येताच त्याने बाण सोडायला सुरुवात केली. जणू विश्वातील सर्व बाण त्याच्या भात्यात भरले असावेत. त्याच्या भात्यातून अखंड बाण बाहेर निघत होते. अत्यंत शिस्तबद्धपणे बाणांच्या रांगा तयार होत होत्या. जसं काय विटा एकावर एक रचाव्यात तशी रचना होत होती. अखेरचा बाण अर्जुनाने सोडला तेव्हा ब्राह्मण पाहतच राहिला. घराभोवती बाणांचं पूर्ण आवरण केल्याने घर तटबंदी केलेल्या किल्ल्यासारखं दिसत होतं. arjun म्हणाला, आता प्रसूती झाली तरी हरकत नाही. अभेद्य तटबंदी आहे तोवर बाळाला कसलाही धोका होणार नाही. ब्राह्मणाच्या पत्नीला प्रसूती वेदना सुरू होत्या. तिच्या किंकाळ्या त्या घरामध्ये घुमत होत्या. थोड्याच वेळात नवजात बाळाचा रडण्याचा आवाज घुमला. आठवं बाळ जन्माला आलं होतं. अर्जुनाला बाळाचे रडणे हे आपलं विजयगान आहे असं वाटलं. कृष्णालाही जमलं नाही ते आज मी करून दाखवलं. त्याला गर्व झाला होता. तेवढ्यात अचानक बाळाचं रडणं थांबलं आणि सगळीकडे शांतता पसरली. त्या शांततेला भेदून आईची किंकाळी ऐकू आली. arjun पुतळ्यासारखा निश्चल उभा होता. हातातील धनुष्य गळून पडलं होतं. तिच्या किंकाळ्यामुळे त्याने बांधलेला बाणांचा अभेद्य किल्ला जमीनदोस्त झाला. arjun झोपडीकडे जायला निघाला. हृदयाची धडधड थांबली, श्वास अडकला गेला. ज्याची भीती होती तेच घडलं होतं. रिकामा पाळणा. अतिशय अर्जुनाने बाणांची चिता रचली आणि हात जोडून अग्नीला वंदन केलं. पवित्र अग्निदेवते, आपलं वचन पाळता न आलेल्या या तुच्छ मानवाचा स्वीकार कर. तोच कृष्णाने त्याचा हात धरला. हे करण्याची गरज नाही, arjun म्हणाला. शब्द देऊनही ब्राह्मणांच्या बाळाला मी वाचवू शकलो नाही. जी प्रतिज्ञा घेतली होती त्यानुसार मला अग्नित समर्पण करायला हवं. पण तू ब्राह्मणाचे पुत्र शोधून काढले तर? हे ऐकून arjun म्हणाला, शोधून काढायचे? ते 8 पुत्र भूलोकावर वरून नाहीसे झालेत, म्हणजेच ते अन्य कुठेतरी असणार. ती बाळं शोधून काढ, कृष्ण म्हणाले. ती बाळं नक्कीच यमदेवाने नेली असणार अशी शंका अर्जुनाला आली. तो कृष्णाच्या रथामध्ये चढला आणि ते दोघे यमलोकी निघाले. अर्जुनाने यमाला ब्राह्मणाच्या बाळाविषयी सांगितलं. मृत्यू देवतेने शपथेवर सांगितलं की मी त्या बाळांना हातही लावलेला नाही. जी शंका होती ती खोटी ठरली होती. ब्रह्मांडाच्या सर्व लोकांमध्ये मला घेऊन चल, अर्जुनाने कृष्णाला विनवलं. त्या दोघांनी इंद्रलोक, 8 पर्वत, 7 समुद्र पिंजून काढले. अटळ, विटळ आणि पाताळ यांचाही कानाकोपरा धुंडाळला. देव दानवांनाही विचारणा केली, पण शोध असफल झाला. arjun पूर्ण निराश झाला आणि तो कृष्णाला म्हणाला, मला चिता पेटवू दे. आत्मसमर्पण करण्याशिवाय मला पर्याय उरला नाही. यावर कृष्ण हसून म्हणाले, हर एक प्रयत्न करूनही तू अपयशी ठरला, हे तुला मान्य आहे का? हो, मला मान्य आहे. कृष्णाने रथ वळवला.
चल, तुला एक गोष्ट दाखवायची आहे. कृष्णाचा रथ ब्रह्मांडातून दौडत निघाला. सरतेशेवटी ते एका गुहेत शिरले. गुहेत दाट अंधार होता. अर्जुनाला विश्वाच्या अंतापर्यंत पोहोचल्यासारखं वाटत होतं. अश्वही घाबरले. त्यांनी रथाचे जोखड झुगारून दिलं आणि गुहेच्या तोंडाकडे पळत सुटले. त्यांच्या टापांचा आवाज आता ऐकू येईनासा झाला. arjun म्हणाला, आता काय केशवा? सगळीकडे काळोख पसरल्यानंतर महाशक्ती प्रकाशकिरण पाठवतातच. कृष्णाने हात उंचावला. ठिणग्या चमकल्या आणि त्यातून सुदर्शन चक्र प्रकट झालं. चक्राच्या प्रकाशात मार्ग स्पष्ट दिसू लागला. arjun चालू लागला. गुहा संपली आणि समोर अथांग जलसागर पसरला होता. कुठे आहोत आपण? ही ब्रह्मांडाची सर्वात खालची पातळी आहे का? अर्जुना, सागराचा तळ आहे हा. arjun थक्क होऊन बघतच राहिला. शेषशाही विष्णू आणि बाजूला ब्राह्मणाचे आठही पुत्र शांत झोपी गेले होते. श्रीहरी, अर्जुनाने वंदन केलं. ही बाळं तुमच्याजवळ होती? होय, मीच योगमायेला तसं सांगितलं होतं. मी त्यांना इथे आणलं, कारण तू त्यांना शोधत नक्की इथे येशील आणि तू कोण आहेस याची आठवण तुला करून देता येईल. कोण आहे मी? तू नर आहेस आणि कृष्ण नारायण. अर्जुना, तू जगाला आपण बाणकौशल्य दाखवण्यात धन्यता मानायला लागला. पक्ष्याच्या माशाच्या डोळ्याचा वेध घेऊन तू स्वतःला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी समजायला लागला. पण एक गोष्ट तू विसरतो आहेस. तू काहीच करत नाही. ते मी तुझ्याकडून करून घेतलेलं असतं. परब्रह्माची इच्छा असते ती, म्हणून तू ती अंमलात आणतोस. तू निमित्त मात्र आहे हे विसरलास. सर्वश्रेष्ठत्व सिद्ध करायला तुझा जन्म झालेला नाही. तुझं ध्येय त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं आहे. राजकुमाराने गुडघे टेकून नमन केलं. गांडीव धनुष्य सुदर्शन चक्रासमोर विनम्र होऊन झोपलं होतं. मी रस्ता चुकलो, अहंकाराने भरकटलो, पण तू हात पकडून मला योग्य मार्गावर आणलंस. यापुढे जेव्हाही तुझी गरज भासेल तेव्हा तू माझा हात पकड. श्रीहरी. विष्णूने मान डोलावली. कृष्णाने स्मित केलं. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.